सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. महानुभाव पंथाचं हृदयस्थान असणारं श्री क्षेत्र जाळीचा देव मंदिर, जाळीच्या देवाचं स्थान आणि या जाळीच्या देवाची यात्रा म्हणजे हा संपूर्ण पंथीयांचा, सद्भक्तांचा आणि भिक्षुकांचा महत्त्वाचा आणि सर्वात मोठा सण असतो. तर जाळीच्या देवाची यात्रा सुरू आहे किंवा सुरू झालेली हे सर्व पंथातल्या सर्व भक्तांना कळत असतं, कारण की ती लगबग, ती गडबड, ती तयारी सगळ्यांची असते. आणि म्हणून ह्या वर्षी 2026 वर्षामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी या दिवशी आपला रथयात्रा उत्सव असणार आहे आणि 8 दिवस चालणारा हा उत्सव, मुख्य जो दिवस आहे रथ निघण्याचा तो दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 8च्या दरम्यान आहे. तर आपण सर्वांनी दरवर्षीप्रमाणे गेल्या 3-4 वर्षापासून आपण तो उपक्रम राबवतोय की आपण फुलोत्सव साजरा करतो, म्हणजे जाळीच्या देवाच्या रथयात्रेवरती आपण फुलांचा वर्षाव करत असतो. तर सर्वांनी नेहमीप्रमाणे मागच्या वर्षीप्रमाणे फुलं घेऊन येत असतात, तसं याही वर्षी आपण सर्वांनी फुलं घेऊन यायचे आहे. 1 किलो, 2 किलो, 5 किलो, 10 किलो. मागच्या वर्षी जवळजवळ 400 किलो फुलं आले होते, जे आपल्या आश्रमात जिथून रथ निघतो गोपाल आश्रम तिथं जमा झाले होते. याही वर्षी तुम्हाला अर्धा किलो फुलं शक्य असतील, 1 किलो फुलं शक्य असतील, तुमच्या घरचे फुलं असतील, 5 किलो जेवढे फुलं शक्य होतील तेवढे आणताना आणा. फुलांची उधळण जाळीच्या देवाच्या रथयात्रेवरती, रथावरती आणि भक्तांवरती करूया. दंडवत प्रणाम.